दिवा शहरामध्ये मागील हप्त्यामध्ये एका अल्पवयीन मुलाच्या प्रकरणामधून मोठा खून झालेला आहे. त्या प्रकरणामध्ये आम्ही सी पी साहेबांना भेटलो. दुसरी गोष्ट, कळव्यामध्ये अमु- दिव्यामध्ये वीस ते पंधरा ते वीस लाख वस्ती आहे. त्या पंधरा ते वीस लाखा मुंब्रा आणि दिव्यामध्ये पंधरा ते वीस लाख वस्ती आहे. त्याच्यामध्ये त्यांचं जे मनुष्यबळ आहे ते एकदम कमी असल्यामुळे आम्ही सी पी साहेबांना भेटलेलो आहे. सी पी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आमची मागणी होती की आम्हाला दिवे शहरामध्ये एक पोलीस स्टेशनची मागणी आहे, कारण की तिथं एक पोलीस चौकी आहे, आम्हाला पोलीस स्टेशन हवं आहे. तर आम्हाला सी पी साहेबांनी आश्वासन दिलं आहे की आम्ही तातडीनं तिथं पोलीस स्टेशनचं आम्ही म्हणजे उपाययोजना तातडीनं करणार आहे आणि आम्ही दिव्या शहराला मनुष्यबळ जास्तीत जास्त पुरवणार आहेत. आणि दिव्या शहरामध्ये जे चरसी, गांजा आणि इतर जे काय व्यसन करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर आळा घालण्यासाठी सुद्धा आम्ही सी पी साहेबांना एक विनंती केलेली आहे. तरी सी पी साहेबांनी पण आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि निवेदनामध्ये सांगितलं सी पी साहेबांनी की आम तुमचं जे काय विषय आहे आणि प्रकरण आहे हे आम्ही गांभीर्यानं घेऊया आणि दोन महिन्याच्या आत आम्ही दिव्या शहरामध्ये आम्ही पोलीस स्टेशनची जे तुमची मागणी आहे ते आम्ही पूर्णपणे करणार आहोत.
महिला सुरक्षित आहेत का?
सर, दिवा
आज दिवा शहरामध्ये महिला महिला म्हणा, पुरुष म्हणा, हे कुठलेही सुरक्षित नाही आहेत. दिव्या शहरामध्ये एवढी वस्ती वाढलेली आहे, अत अनधिकृत बिल्डिंगा झालेल्या आहेत. अनधिकृत बिल्डिंगामुळे आणि खाडीच्या बाजूला जे झोपडपट्ट्या झालेल्या आहेत, ज्या तिथल्या जे आस्थाप स्थापित लोक आहेत त्यांनी त्या अशा झोपड्या बांधून लोकांना बाहेरून घेऊन तिथं मोठे मोठे अनधिकृत धंदे चालवण्याचे प्रयत्न करत आहेत. ते आम्हाला सगळं दिव्यामधून ते मुक्त करायचं आहे. दिवा शहर हा व्यसनमुक्त करावं हे आमची वंचित बहुजन आघाडीच्या विषय यांनी मागणी आहे.
सर, आपण जर पाहिलं तर दिव्यामध्ये जी मृत्यू झाले होते त्यामध्ये तो मुलगा आहे तो अल्पवयीन होता आणि पूर्वमीमांसातून जे आहे त्याची हत्या झालेली होती.
त्याची हत्या झालेली आहे. त्याच्या त्याच प्रकरणामध्ये आम्ही सी पी संघच पण बोलणं झालेलं आहोत आणि त्या मुलांसाठी आम्ही भरपूर प्रयत्न करणार आहोत आणि त्यांच्या मुलाच्या घरी पण आम्ही आमचे शिष्टमंडळ पण सुद्धा आमचे पदाधिकारी पण सुद्धा तिथं गेलेले आहेत आणि त्या मुलांच्याबद्दल जे काय अजून पुढे न्यायिक लढाई लढायची असेल तर वंचित बहुजन आघाडी ही लढणार आहे.
मॅडम, महिला म्हणून काय सांगाल, आज निवेदन देण्यात आलेलं आहे. दिव्या शहरातील जी वाढती गुन्हेगारी संदर्भात अ, काय अ, आश्वासन पोलिसांनी दिलेलं?
लोक आता बोलू नका.
अ, नमस्कार, मी गाथा विकास इंगळे. आज दिनांक आठ डिसेंबर रोजी आम्ही पोलीस आयुक्तांना जे आहे आज निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन अशा प्रकार अशाबद्दल होतं की दिव्यामध्ये एक स्वतंत्र पोलीस स्टेशन व्हावं यासाठी. दिव्यामध्ये स्वतंत्र पोलीस स्टेशन नाही आहे, एक पोलीस चौकी आहे आणि त्याचा दिव्यातील लोकांना भरपूर त्रास सहन करावा लागतो. जसं की त्यांना कोणत्याही अ, प्रकारच्या तक तक्रारीबद्दल किंवा कोणत्याही कारणासाठी त्यांना मुंब्र्याला जावं लागतं आणि याच्यासाठी जे आहे की दिव्याला स्वतःचं स्वतंत्र पोलीस स्टेशन व्हावं यासाठी ते निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन तीन मागण्या टाकलेल्या होत्या की जसं दिव्याला जे आहे स्टेशन परिसरात अ, छत्रपती शिवाजी चौक येतो, त्या चौकाच्या जवळपास दोन तीन वाईन शॉप आहेत. तर त्या वाईन शॉपच्या बाजूला जे आहे महिलांसाठी तो बिलकुल अ, म्हणजे संध्याकाळनंतर तो एरिया सुरक्षितच नाही आहे.
सुरक्षित मग काय वाटतं, सरकार म्हणतं लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीणच सुरक्षित नाही का असं वाटतं का तुम्हाला?
तिथे लाडकी बहीण सुरक्षित आहे, पण याच्यामध्ये दिव्यामध्ये जे आहे ना ते मनुष्यबळ कमी पडतं आहे, कारण दिव्याला याच्यासाठी ना महिला पथक असणं गरजेचं आहे भरपूर. तिथे खुलेआम जे आहे रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत मद्यपान चालू असतं उघड्यावरतीच एकदम.
महिला कक्ष असणं गरजेचं आहे.
हो, दिव्याला एक महिला कक्ष असणं भरपूर गरजेचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे आहे जर वेळोवेळी जर कॉम्बिंग ऑपरेशन जर केलं किंवा छापेमारी जर केली तर जो आता जो त्रास चालू आहे आम्हाला तो आटोक्यात येण्याची शक्यता आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.